सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे तीन एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यनने चिडलेल्या स्वीटीला सरप्राईज देण्यासाठी हॉटेलच्या रूममध्ये बोलवून घेतलं, पण आता स्वीटी तिथं थांबणार नव्हती. ती पुन्हा परत निघाली. तसं आर्यन तिच्या पायामध्ये झोपला आणि म्हणाला, तू माझ्या अंगावर पाय दे आणि मगच इथून जा, त्याशिवाय मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. स्वीटीनंही आता थोडा विचार केला आणि तिनं तिची साडी वर घेतली आणि तिचा नाजूक पायसुद्धा वर उचलला आणि ते बघितलं आणि आर्यनला वाटलं, ओ my God, आता ही माझ्या अंगावर पाय देणार आणि घरी निघून जाणार म्हणजे जाणार. आता मी हिला कशी थांबवू? आणि आर्यनने आता ती पाय देणारच म्हणून डोळे झाकूनच घेतले. आणि आता बराच वेळ झाला तरी स्वीटीनं त्याच्या छातीवर पाय दिला नव्हता, म्हणून त्यानं त्याचे डोळे हळूच उघडले आणि इकडे तिकडे पाहिलं. आणि आता त्याला स्वीटी बाल्कनीमध्ये त्याच्याकडे पाठ करून हाताची घडी घालून उभा राहिलेली दिसली. आणि आता तो थोडा गालात हसला आणि म्हणाला, इसका मतलब वो जाने वाली नहीं. आणि मग हळूच तो तिच्या पाठीमागे गेला आणि तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली. तसं स्वीटीनं थोडंसं चिडून त्याच्या पोटात गुद्दा मारला आणि त्याला पाठीमागे हो असं न बोलता सांगितलं. तसं पुन्हा आर्यन पाठीमागून तिला मिठी मारली आणि स्वीटीने पुन्हा तसंच केलं. ती खूप फ्रस्ट्रेशनमध्ये गेलेली दिसत होती. आणि आता त्यानं तिला स्वतःकडे वळवलं आणि तिचे दोन्ही हात पकडले आणि स्वीटीने ते हात सोडवून घेण्याचा प्रयत्न न करताच दुसरीकडे बघितलं, कारण आता त्याला विरोध करण्याची शक्ती तिच्यामध्ये नव्हती. तिचे डोळे आता पाण्याने भरलेले होते आणि आर्यननं काहीच न बोलता तिच्या हाताला पकडून तिला एके ठिकाणी आणलं आणि एक दोरी खेचली तशी स्वीटीच्या अंगावर आणि त्याच्याही अंगावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव व्हायला सुरुवात झाली. आणि त्या सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या स्लो मोशनमध्ये त्या दोघांच्या अंगावर पडत होत्या. आणि ते बघून स्वीटी चकितच झाली आणि गोंधळून ती त्या गुलाबांच्या पाकळ्यांकडे बघायला लागली. आणि आर्यन तिच्या एक्सप्रेशन तिच्याकडे बघून टिपत होता आणि स्वीटीचीही नजर त्याच्या डोळ्यात गेली आणि ती त्याच्या डोळ्यात बघत होती, तोही तिच्या डोळ्यात बघत होता आणि दोघांच्याही मधून गुलाबांच्या पाकळ्या एक एक करून स्लो मोशनमध्ये पडत होत्या आणि खूपच रोमॅन्टिक मोमेंट त्या रूममध्ये क्रिएट झाली होती. आणि स्वीटीचा राग हळूहळू मावळत चालला होता. मग आता सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या पडून गेल्या आणि आर्यन एक स्टेप तिच्या दिशेने पुढे आला आणि त्यानं तिच्या खांद्यावर पडलेली एक गुलाबाची पाकळी घेतली आणि हळूच तिच्या ओठांवरून फिरवली. तशी स्वीटी शहारली आणि ती त्याच्याकडे पाठ फिरवून उभा राहिली. आणि आर्यन आता जास्त वेट करू शकत नव्हता आणि तो पाठीमागून लगेच तिला चिकटला. तसं स्वीटीच्या काळजात धस्स झालं आणि तिनं लाजून डोळे मिटून घेतले. आर्यनने तिचे सगळे केस एका बाजूला सरकवून तिच्या पाठीवर किस केला आणि तिच्या ब्लाऊजची नाडी खोलली. तशी स्वीटी त्याच्या दिशेनं वळली आणि फारच सेडिक्टिव्ह नजरेनं त्याच्याकडे बघत तशीच त्याच्यापासून लांब लांब जात मागे मागे सरकली. आणि आता आर्यन तिच्या दिशेने पुढे पुढे सरकत होता. स्वीटी तशीच मागे मागे सरकत बेडला धडकली आणि तशीच बेडवर पडली. आणि आर्यनसुद्धा थोडा तिच्या अंगावर झुकला आणि त्यानं दोन्हीकडे दोन्ही हात ठेवले आणि मध्ये स्वीटी होती. आणि आता ती पूर्ण शिकाऱ्याच्या ताब्यात असलेल्या शिकारसारखी वाटत होती. ती तशीच बेडवर सुद्धा मागे मागे सरकत व्यवस्थित बसली आणि तिच्यावरून जराही नजर न हटवता तो सुद्धा तिच्यासोबत तसाच तिच्या जवळ जाऊन बसला. स्वीटीनं आता गुडघे उभा केले आणि दोन्ही हातांनी गुडघे पकडून शांत बसली होती. फर्स्ट नाईटला सजवलेल्या बेडवर बसतात त्या पोजमध्ये बसली होती ती. आणि त्यानं आता तिच्या हातापासूनच किस करायला सुरुवात केली. आणि तिच्या पूर्ण हातावर किस करत करत तो तिच्या ओठांकडे निघाला. तसा तिनं त्याच्या ओठांवर आडवा हात ठेवला आणि बाजूला तोंड फिरवलं. त्यानं पुन्हा त्याचं तिचं तोंड त्याच्याकडे फिरवलं आणि फारच हळू आवाजात गोड बोलून म्हणाला, बेबी, माझा बर्थडे संपायला काहीच मिनटं शिल्लक आहेत. माझं बर्थडे गिफ्ट मला मिळेल की नाही? I am waiting. आणि हा क्षण यानंतर पुन्हा एका वर्षाने येणार आहे. आणि आज सकाळपासून मी खूप सॅड आहे, फक्त तू बोलत नाहीस म्हणून. आणि मला माझं बर्थडे गिफ्ट घेण्याचा सुद्धा हक्क नाही का?
तसं स्वीटीनं त्याच्याकडे बघितलं आणि डोळे झाकून बसली आणि तो थोडा गालात हसला आणि हळूवार तिच्या ओठांवर त्यानं त्याचे ओठ टेकवले. तसं पुन्हा स्वीटीच्या शरीरात एक गोड कळ उठली आणि तिनं तिचे हात सोडले आणि आर्यनचे गाल दोन्ही हातात पकडले आणि दोघांचाही पॅशनेटली किस सुरू झाला. मागच्या काही दिवसांपासून दोघेही असेच कोरडे कोरडे होते. तिची इच्छा असली की तो तयार नसायचा आणि त्याची इच्छा असली की ती नाराज असायची. आणि आता मात्र त्याने पुढाकार घेऊन तिला मनवलं होतं. पण तिची नाराजी गेली होती की नाही माहीत नव्हतं, पण आता एक नवरा म्हणून त्याची इच्छा पूर्ण करणं तिचं कर्तव्य होतं आणि त्यात त्याचा बर्थडे होता. आणि स्वीटीनं आता तिच्या पदराची पिन काढून टाकली आणि आर्यनने तिची पूर्ण साडीच काढून टाकली. स्वतःचेही कपडे काढून फेकले आणि लाईट ऑफ करून तिच्यावर आला आणि तिला सर्वांगभर चुंबनाच्या वर्षावानी चिंब भिजवून टाकली. आता तो तिच्या पोटावर किस करत करत आला आणि स्वीटी पाण्यातून बाहेर काढलेल्या माशासारखी तडफडू लागली. आणि पुन्हा तो किस करत करत वर वर आला. जिथे तिने त्याचं नाव कोरलं होतं तिथं हार्टवर किस केला आणि स्वीटीने तिच्या प्रणयी भावना उचंबळून येऊन छातीचा भाग वर उचलला. तशी त्यानं तिला घट्ट छातीसोबत पकडली आणि अंगावर घेतली आणि तिच्या तोंडात तोंड घातलं आणि खालचा ओठ मग वरचा ओठ असं करत आळीपाळीने ओठांचा समाचार घेऊ लागले. आणि आता एकदा तो खाली आणि ती वर, पुन्हा ती खाली आणि तो वर, असं करत करतच दोघांचा रोमांस खूप रंगला आणि हाय लेवलला पोहोचला. आणि आता तिच्या तोंडातून I love you baby असे शब्द यायला लागले आणि तोही म्हणायचा I love you so much baby. मग शेवटी दोघेही उतावीळ झाले आणि त्यानं तिला अंगाखाली घेतली आणि तिला तृप्त करत करत तोही तृप्त झाला. दोघेही घामानं चिंब ओले झाले आणि तिच्याभोवती मिठी मारत तो झोपला. आणि इतक्यात इतकी रात्र होऊनही आर्यनचा फोन वाजला. आता फोन नेमका स्वीटीच्या बाजूला होता आणि आर्यन म्हणाला, नक्कीच परीचा फोन असेल, आज दिवसभर तिला जमलं नसेल आणि तिकडं दिवस असेल आत्ता. स्वीटी म्हणाली, हो का? आणि तिनं हसूनच फोन घेतला आणि बघितलं तर नेमकी तीच होती, निकी चोप्रा. आणि स्वीटीनं आता चिडूनच लांबूनच आर्यनला मोबाईल दाखवला आणि त्यावरचं निकीचं नाव बघितलं आणि आर्यन थोडा घाबरला.
आणि आत्ता त्याला काय बोलावं ते कळेना. स्वीटीनं आता आर्यनकडे बघितलं आणि रागातच त्याच्यासमोरच फोन कट केला. आणि आर्यन काहीच म्हणू शकला नाही. निदान आत्ता तरी नाहीच नाही, कारण हा वेळ लग्न झाल्यावर फक्त नवरा बायकोचा असतो, त्यामध्ये इतर कोणालाही एंट्री नसते हे त्यालाही कळत होतं. स्वीटीने आता फोन स्विच ऑफ करून टाकला आणि हसूनच त्याच्या दिशेने दोन्ही हात केले आणि त्याला मिठीत येण्याचा इशारा केला. आर्यन गुपचूप तिच्या मिठीत जाऊन झोपला. आणि इकडे त्याचा मोबाईल स्विच ऑफ बघून निकी चिडून म्हणाली, माझा फोन आहे हे कळूनसुद्धा आर्यनने फोन स्विच ऑफ केला, त्याची इतकी हिंमत, नेक्स्ट टाइम त्याच्याकडे बघावंच लागेल. असं म्हणून तिनंही तिचा फोन आपटला आणि झोपली. आणि इकडे स्वीटीने तिच्या मिठीत आर्यनला झोपवलं आणि त्याच्या केसातून प्रेमानं हात फिरवत मनातच म्हणाली, निकी चोप्रा, तुला हवे तितके नखरे कर, कारण जोपर्यंत माझी इच्छा आहे तोपर्यंत तुझे नखरे चालतील, पण त्यानंतर मी तुला कुठल्या कुठे उडवून लावेन तुला कळणारही नाही. आणि तुझी कितीही इच्छा असली तरी मी आर्यनला सोडून राहणार नाही, आणि तुझी कितीही इच्छा नसली तरी मी त्याच्यासोबतच त्याची सेक्रेटरी म्हणून राहणार. असं म्हणून तिनं त्याच्या कपाळावर किस केला आणि त्याला डोक्याखाली पिलो देऊन व्यवस्थित झोपवला आणि तीही झोपली. मग सकाळी उठून दोघेही घरी गेले. अर्जुन आणि तन्वी डायनिंग टेबलवरच होते आणि त्या दोघांचेही हॅपी फेस बघून त्यांना कळलं की या दोघांचं पॅचअप झालेलं आहे. आणि आर्यन रूममध्ये जाता जाता अर्जुनच्या कानात हळूच म्हणाला, Dad, thank you so much for giving a great idea. आणि अर्जुनसुद्धा फक्त गालात हसला आणि म्हणाला, welcome my boy. असेच दोघे हॅप्पी राहा. मग आता तर इतक्या लवकर निकीसोबत मीटिंग नव्हती, त्यामुळे आर्यनचं इतर प्रोजेक्ट मिळवण्याकडे लक्ष लागलं. एका प्रोजेक्टवर थोडीच काम करत बसणार. हे प्रोजेक्ट खूप लेंदी असतात, त्यामुळे एक साथ वीस वीस जणांना सोबत घेऊन काम करावं लागतं. पण निकी अधूनमधून त्याच्यासोबत फोनवर बोलायचीच आणि तिचा विसर त्याला पडू देत नव्हती. आणि आता तिने सकाळी सकाळीच डायनिंग टेबलवर न्यूजपेपरमध्ये रात्री आर्यनच्या बर्थडे पार्टीतला फोटो पाहिला आणि त्या फोटोमध्ये स्वीटी आर्यनसोबत उभा आहे हे बघून तिनं तो न्यूजपेपर चुरगाळला आणि फेकून दिला आणि म्हणाली, उगीच निघून आले पार्टीतून, नाहीतर मी तिथे गेले असते त्या डफर सेक्रेटरीच्या जागी.
आणि मग दुसऱ्या दिवशी काहीही काम नव्हतं तरी तिनं आर्यनला फोन केला आणि म्हणाली, हॅलो आर्यन, तू मला तुझं ऑफिस बघण्यासाठी इन्व्हाइट करणार नाहीस का? आता आपल्याला खूप वर्ष एकत्र काम करायचं आहे, मग आधी तू माझ्या ऑफिसला येतोस की मी तुझ्या ऑफिसला येऊ? आणि आर्यनसुद्धा म्हणाला, why not, you are always welcome. आणि हे ऐकलं तसं स्वीटीला पुन्हा राग आला आणि ती निकी आर्यनला सतत काहीतरी बहाणे करून भेटते हे तिच्या लक्षात आलं. मग आता दुसऱ्या दिवशी खरंच निकीने आर्यनला फोन केला आणि म्हणाली, आर्यन, मी तुझ्या ऑफिसच्या बाहेर आले आहे, मला घ्यायला कोणाला तरी पाठव ना. आणि आर्यन लगेच खुर्चीतून उठला आणि स्वीटी आर्यनला म्हणाली, वेट सर, मी आहे ना, सेक्रेटरी असताना बॉसने असं बाहेर जाणं चांगलं नाही. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी नको, राहू दे, मीच आणतो तिला. आणि स्वीटी त्याच्याकडे बघून खोचकपणे म्हणाली, आर्यन सर, आता तुम्ही एका क्लायंटसाठी आपल्या कंपनीचे आणि द अर्जुन सरांनी केलेले रूल मोडून टाकाल का? तसा आर्यन गप्प बसला आणि स्वीटी त्याच्याजवळ गेली, त्याच्या खांद्यावर जोर देऊन त्याला पुन्हा खुर्चीत ढकलला आणि बसवून म्हणाली, तुम्ही इथेच बसा, बॉसने कधीच कुणासाठी इतकं उतावळं होऊन खुर्ची सोडायची नसते आणि बायकोसमोर फ्रेंडसाठी तर कधीच इतकं उतावळं व्हायचं नसतं. आणि आर्यनने पुन्हा डोक्याला हात लावला. आता हिला काही बोलावं तरीही रुसणार, चिडणार आणि नाही बोलावं तरीही अशीच वागत राहणार असं त्याला वाटलं. बर्थडेनंतर त्यानं ठरवलं होतं की ऑफिसच्या गोष्टी ऑफिसमध्ये सोडायच्या आणि घरी फक्त नॉर्मल नवरा बायकोसारखं राहायचं, ऑफिस आणि घर मिक्स करायचं नाही, तरच दोन्ही लाईफ व्यवस्थित चालतील. पण स्वीटी वारंवार ऑफिसमध्ये बायकोसारखी वागते, मग आता मी काय करू? आणि आर्यन तिला म्हणाला, स्वीटी, आर you sure की तू तिला आतमध्ये व्यवस्थित आणशील? तसं स्वीटीला राग आला आणि तरीही ती म्हणाली, सर, आपल्या इथे C C T V camera आहेत, तुम्ही चेक करू शकता. मी तुमच्या बिझनेस पार्टनरला सेक्रेटरी म्हणूनच हँडल करीन, पण तुम्हीही अजिबात विसरू नका की बिझनेस पार्टनर हा बिझनेस पार्टनर असतो आणि लाईफ पार्टनर हा लाईफ पार्टनर असतो आणि दोन्ही वेगवेगळे असतात. आणि आर्यन पुन्हा वैतागून म्हणाला, स्वीटी, तू या दोन्ही लाईफ मिक्स करतेस. इथे तू फक्त सेक्रेटरी आहेस आणि सेक्रेटरीसारखं राहायचं. बॉसच्या पर्सनल गोष्टीत नाक खुपसू नको. I think तुला अजून बरंच काही शिकायचं आहे.
आणि स्वीटी चिडून म्हणाली, मग तुम्ही चांगलं बॉस नाही. तुलाही आणखीन बरंच काही शिकायचं आहे. अँड वन मोर थिंग, तुझ्या फ्रेंडला इथे आणताना मध्ये जर एखादी दरी असती ना तर नक्कीच नक्कीच तिला मी ढकलून दिली असती. असं म्हणून स्वीटी पाय आपटत बाहेर निघून गेली. आणि पाठीमागे आर्यन चकित होऊन लगेच खुर्चीतून उभा राहिला आणि म्हणाला, what is this यार, what a girl. हिच्या डोक्यातून हे सगळं कधी जाणार आहे काय माहीत. मग आता स्वीटी जशी ताड ताड चालत आर्यनच्या केबिनमधून बाहेर आली तसा सगळा स्टाफ उठून उभा राहिला आणि स्वीटी तशीच तिची कॉन्फिडंट चाल चालत बाहेर निघत निघत सगळ्यांना म्हणाली, सिट डाऊन. आणि सगळे खाली बसले तिची ऑर्डर मिळताच. आणि स्वीटी बाहेर गेली तर निकी चोप्रा गाडीत बसूनच तिच्या गॉगलमधून भली मोठी देसाई एम्पायरची ती ऑफिस बिल्डिंग बघत होती आणि एक दिवस आपण इथेच यायचं काम करायला असं तिनं ठरवलं. मग स्वीटी निकी चोप्राच्या गाडीसमोर जाऊन हाताची घडी घालून उभा राहिली आणि ती बाहेर येण्याची वाट बघत असतानाच निकीनं तिचा ॲटिट्यूड बघून पुन्हा चिडून तिला गाडीच्या खिडकीतून हाक मारली आणि म्हणाली, हे यू, गाडीचा डोअर कोण उघडणार? तुमच्या इथे गेस्टना असं ट्रीट करतात का? आणि स्वीटी आता आणखीन चिडली आणि तिने तिथल्या वॉचमॅनला हाक मारली आणि गाडीचा दरवाजा उघडायला लावला. त्यानं गुपचूप गाडीचा डोअर उघडला आणि पुन्हा निकी स्वीटीचा ॲटिट्यूड बघून चिडली. मग तरीही निकी आता फारच तोऱ्यामध्ये गाडीतून बाहेर आली आणि तिने चालायला सुरुवात केली. स्वीटी तिच्या पुढे निघाली तशी निकी म्हणाली, एक्सक्यूज मी, I think तुला सेक्रेटरीचा एकही रूल फॉलो करता येत नाही. सेक्रेटरीने बॉसच्या पाठीमागे थांबायचं असतं, पुढे पुढे करायचं नसतं. आणि स्वीटी आता पुन्हा थोडीशी त्रासिक चेहऱ्याने मागे थांबली. मग दोघीही आत आल्या तसा अख्खा स्टाफ पुन्हा उठून उभा राहिला आणि ॲक्च्युली ते उभा राहिले होते स्वीटीसाठी आणि निकीला वाटलं हे सगळे तिच्यासाठी उभा राहिलेत अँड वाव, इथली सी ई ओ झाल्यावर माझा किती रुतबा असेल असं तिला वाटलं. आणि निकी हसून म्हणाली, ओ my God, इतका रिस्पेक्ट इथे मिळेल असं वाटलं नव्हतं. All of you sit down असं ती म्हणाली. पण आता कोणीच खाली बसेना. निकी पुन्हा चक्रावली आणि म्हणाली, सगळेजण खाली बसा, मी सांगते ना तुम्हाला. आणि तरीही कोणी खाली बसत नव्हतं, कारण निकीच्या पाठीमागे स्वीटी हाताची घडी घालून सगळ्यांकडे करारी चेहरा करून ॲटिट्यूडमध्ये आणि तिच्या धाक असलेल्या नजरेनं बघत होती.
आणि शेवटी स्वीटी म्हणाली, सिट डाऊन. आणि मग सगळे खाली बसले आणि निकी पुन्हा चक्रावली. मग स्वीटी पुढे गेली आणि केबिनचा दरवाजा तिला उघडून दिला आणि निकी आत गेली आणि आर्यनच्या गळ्यात पडली. आर्यनने सुद्धा तिला welcome हग केला आणि म्हणाला, welcome in my office. कसं वाटलं? निकी म्हणाली, कसं वाटलं म्हणजे तू अजून अख्खं ऑफिस कुठं फिरून दाखवलं? मला वाटलं की मला घ्यायला तू येशील. तू माझ्यासाठी चार पावलं चालू शकत नाही का? आता आर्यननं तिथेच उभा असलेल्या स्वीटीकडे बघितलं आणि म्हणाला, अगं ते हातात काम होतं, तू आधी येईपर्यंत फिनिश केलं, आता निवांत आहे, तुला ऑफिसही दाखवतो, पण त्याआधी काय घेशील, चहा की कॉफी? आणि निकी म्हणाली, कॉफी घेईन. आणि पुन्हा स्वीटीचा अपमान करण्यासाठी तिला संधी मिळाली आणि म्हणाली, पण तुझ्या सेक्रेटरीने बनवलेली ती हॉट कॉफी छान बनवते ना? आणि आर्यनने स्वीटीकडे बघितलं आणि तिला काय समजायचं ते समजलं. मग स्वीटीनं कॉफीचं सगळं साहित्य तिथंच मागवलं आणि ती कॉफी बनवायला लागली. तिने एक कप आर्यनला दिला आणि दुसरा कप निकीसाठी दिला. आणि निकी म्हणाली, कॉफी खूप जास्त टाकली, मला इतकी जास्त कॉफी चालत नाही, दुसरी कॉफी कर. असं म्हणून ती आर्यनशी बोलण्यात गुंतली आणि स्वीटीला राग आला. मग तिनं दुसरी कॉफी बनवून दिली, कमी कॉफी असलेली. तेव्हा निकी म्हणाली, अगं आता तर खूपच कमी कॉफी घातली आणि हे काय, शुगर कमी टाक. आणि स्वीटीनं असं करत दोन तीन कप बनवले आणि निकीला कॉफी पसंत येईना. आर्यन आता निकीच्या वागण्यानंही वैतागला होता आणि तो म्हणाला, निकी बघू. असं म्हणून तिच्या हातातला कप घेतला आणि थोडंसं कॉफी पिऊन म्हणाला, कॉफी तर परफेक्ट आहे, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे? आणि निकी आता म्हणाली, मनात म्हणाली, ओ my God, बहुतेक आता आर्यन माझ्यावर चिडू नये. म्हणून तिनं त्याची उष्टी कॉफी घेतली आणि म्हणाली, आर्यन then okay, तू म्हणतो ना ठीक आहे तर मी घेते. असं म्हणून तिनं ती उष्टी कॉफी प्यायला लागली. आणि स्वीटीनं खूप रागातच त्या गरम दुधाच्या जारला हातामध्ये पकडलं आणि तिचा हात लाल झाला. आणि निकी स्वीटीकडे बघून म्हणाली, झालं तुझं काम, आणि तुला एक कॉफी परफेक्ट बनवता येत नाही, आणि ही सगळी जी कॉफी आहे ना तू वाया घालवली ती ती सगळी तू पी. तुला एक कॉफी नीट बनवता येत नाही परफेक्ट. I think तू सुद्धा तुझ्या बॉसला आणि या ऑफिसला खड्ड्यात घालतेस. आर्यन, हिच्या सॅलरीतून पैसे कट कर. असा निकीनं स्वीटीचा शब्द तिलाच परत फिरवला आणि पुन्हा दोघींमध्ये वादाची ठिणगी पेटली.
स्वीटीनं पुन्हा रागारागात ती सगळी गरम कॉफी दोन तीन मग एकत्र केली आणि बाहेर निघून गेली. मग निकी आणि आर्यनच्या गप्पा सुरू झाल्या. इतक्यात लंच ब्रेक झाला आणि स्वीटी पुन्हा आली आर्यनला लंच ब्रेकची आठवण करून द्यायला आणि म्हणाली, सर, लंच ब्रेक झाला आहे, तुम्ही लंच करणार ना? मी वाट बघते. आणि इतक्यात निकी म्हणाली, आर्यन, आपण बाहेर जाऊया का लंच करायला? आज माझ्याकडून तुला ट्रीट आहे असं समज. आणि आर्यन लगेच म्हणाला, नो नो, तू का ट्रीट देशील? ॲक्च्युली तू माझी गेस्ट आहेस तर मी तुला ट्रीट देणार. Okay, let's go. Sweety, तू पण चल. असं म्हणून त्यानं स्वीटीलाही घेतलं आणि निकी म्हणाली, मग राहू दे आर्यन, नेक्स्ट टाईम जाऊया, मी आता निघते. असं म्हणून ती निघाली. स्वीटी तिला पुन्हा गाडीपर्यंत सोडायला गेली. आता मात्र स्वीटीने स्वतःहून तिच्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये हात करून तिला आत बसवली आणि जोरात गाडीचा दरवाजा ढकलून म्हणाली, गुड बाय. आणि निकीसुद्धा तिच्याकडे रागात बघत म्हणाली, कोण समजतेस ग तू स्वतःला? एक दो टके की सेक्रेटरी. आणि स्वीटी तिला face to face dashing look देऊन म्हणाली, दो टके की असली तरी दोनसुद्धा एक आकडाच आहे मॅडम, त्यालाही किंमत आहे. आणि माझी काय किंमत आहे हे कळल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आणि हे ऐकून निकी हसून म्हणाली, over smart and over confidence. Driver, come on, let's go. असं म्हणून ती निघून गेली. आणि स्वीटी पुन्हा आर्यनकडे आली आणि आर्यन म्हणाला, स्वीटी, आपण लंचसाठी बाहेर जाऊ. आणि स्वीटी म्हणाली, बाहेर जायचं पण तुम्ही नाही, फक्त मी. तुम्ही तुमच्या ठिकाणी लंच करा आणि मी इथली नोकर आहे तर मी सगळ्या सर्वंटमध्ये जाऊन खाणार. तसा आर्यन पुन्हा चक्रावला आणि म्हणाला, स्वीटी, आता हे काय नवीन आहे? इतकं करायची काही गरज नाही. आणि स्वीटी म्हणाली, तुम्हाला गरज नसेल, मला आहे. आणि ती सगळ्या ऑफिस स्टाफमध्ये लंच करायला गेली आणि आर्यनने डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, क्या करू मैं इसका, उफ, ये लडकी एक दिन मरवाएगी. आणि त्यानंही न खाता तसाच लंचचा टिफिन बाजूला ठेवून दिला. आणि इकडे मात्र स्वीटी एकत्र जेवायला आलेली बघून सगळा स्टाफ चकित झाला. पण स्वीटीने पुन्हा त्यांना नॉर्मल केलं आणि सगळ्यांसोबत हसून मिसळून लंच करायला लागली आणि स्टाफमधलं वातावरण तन्वीसारखंच हेल्दी ठेवण्याचा प्रयत्न केला.